नवरात्र उत्सवानिमित्त पंढरीत शांतता कमिटीची बैठक पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात जमले मंडळाचे पदाधिकारी. पंढरपूर तालुका पोलीस ठाणे श्री शक्तिदेवी नवरात्र उत्सव अनुषंगानं शनिवार दिनांक 20 रोजी 12:30 वाजता ते 1:30 वाजता सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे, पंढरपूर उपविभाग पंढरपूर यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस ठाणे इथं शक्तिदेवी नवरात्र उत्सव मंडळ व शांतता मोहल्ला कमिटीचे पदाधिकारी यांची मीटिंग घेण्यात आली. नवरात्र उत्सव अनुषंगानं कोणताही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची दक्षता घेण्याबाबत सांगण्यात आलं. शक्तिदेवी नवरात्र उत्सव अनुषंगानं मंडळांनी ऑनलाईन फॉर्म भरून रितसर परवानगी घेण्यात यावी. मंडळाच्या ठिकाणी आक्षेपार्ह देखावे लावण्यात येऊ नये, तसेच आक्षेपार्ह गाणं लावण्यात येऊ नयेत. सदर प्रतिष्ठापना ठिकाणी दिवसा व रात्री मूर्तीची देखभाल करण्याकरता मंडळाचे दोन कार्यकर्ते पदाधिकारी नेमण्यात यावेत. तसेच सदर ठिकाणी सुरक्षिततेच्या अनुषंगाने सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात यावेत. रात्री 10 ते सकाळी 6 या वेळेत दोन स्वयंसेवक नेमण्याबाबत शक्तिदेवी नवरात्र उत्सव शांततेत पार पाडण्यात यावा. तसेच सर्व नवरात्र तसेच नवरात्र मंडळाच्या अनुषंगानं सामाजिक कार्यक्रम राबवण्याबाबत माहिती दिली. तसेच सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे यांनी विसर्जन मिरवणुकीत डीजे डॉल्बी सिस्टम अथवा लेझर लाईट शो याबाबत मनाई असल्याची माहिती दिली. सदर मीटिंगच्या दरम्यान गणेशोत्सव काळात व भीमा नदी पात्रात पुराच्या पाण्याच्या वेळेस उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पोलीस पाटलांचा सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. सदर शांतता कमिटी मीटिंगसाठी सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे, पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक TY Mujawar, API Shrimati Redekar madam, police उपनिरीक्षक भारत भोसले, पोलीस उपनिरीक्षक विक्रम वड्डे, गोपनीय विभागाचे पोलीस अंमलदार गरड, सर्व मंडळाचे पदाधिकारी व पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीतील पोलीस पाटील उपस्थित होते.